स्वामी नमस्कार मित्रांनो सामुद्रिक शास्त्रात पुरुष आणि स्त्रीचे भविष्य त्यांच्या शरीराच्या अवयवांच्या आधारे जाणून घेण्याची पद्धत वर्णन केली आहे सामुद्रिक शास्त्रानुसार व्यक्तीचे दात देखील त्यांच्याबद्दल बरेच काही सांगतात दातांचा आकार दातूंचा प्रकार धातूची संख्या दातांमधील अंतर दोन्ही हात एकाच ठिकाणी असणे इत्यादी परिस्थिती मानवाशी संबंधित अनेक रहस्ये उलगडतात शास्त्रात मानवी शरीराच्या सर्व भागांची विविध लक्षणे वर्णन केली आहेत यामध्ये संग्रह मुख्य लक्षणे डोळ्यांची लक्षणे कापूर लक्षणे हाताची लक्षणे इत्यादी सर्व प्रकारच्या अवयवांच्या लक्षणांचे वर्णन आढळते आज आपण माणसाच्या दातांची लक्षणे भाग्यवान पुरुष आणि स्त्रीचे दात कसे असतात आणि त्यांचे विशेष प्रकार काय आहेत याबद्दल या जाणून घेणार आहोत तसेच शास्त्रानुसार दातांमध्ये अंतर असणे हे सामान्य लक्षण नाही दातांमध्ये अंतर असणे हे अनेक महत्वाचे संकेत देते जे तुम्हाला सर्वांना माहीत असले पाहिजे तर चला जाणून घेऊया की शास्त्रात कोणत्या प्रकारच्या दंत लक्षणांचे वर्णन केले आहे आणि त्यापूर्वी जर तुम्ही अद्याप या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका शास्त्र म्हणते की दोन अंतर्गत समान किंवा सर्वेश्वर पांडे सर्वे वाशीकरण अशुभ राज्य भरिय चतुर व्हावे सामुद्रिक शास्त्रानुसार गणवेश असणे आणि एकमेकांना लागून असणे वृंदा आणि पातळ असणे हे सर्वोत्तम मानले जाते परिणामी एखाद्याला चांगले जीवन चांगले आरोग्य आणि धन आणि मालमत्तेने भरलेले आनंदी जीवन मिळते परंतु जर दात मागे असतील आणि जर दात वाकडे असतील तर ते यशात अडथळा आणतात परिणामी माणसाला अधिक वेदना तीव्रता आणि राग यासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागते असे दात असलेल्या व्यक्तीला यश मिळवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते तिसरे म्हणजे जर दात सोन्यासारखे चमकदार असतील तर ते चांगल्या आयुष्याचे आणि सौभाग्याचे लक्षण आहे असे दात असलेले लोक दीर्घ आयुष्य जगतात आणि आनंद मिळवतात चौथे म्हणजे दात खूप पातळ असणे सामुद्रिक शास्त्रानुसार खूप पातळ दात अशुभ मानले जातात असे दात असलेले लोक धूर्त आणि कपटी स्वभावाचे असतात अशा लोकांपासून नेहमी दूर राहिले पाहिजे पाचवे म्हणजे दातांच्या संख्येवरूनही व्यक्तीचे भविष्य कळू शकते जर एखाद्या व्यक्तीला तीस किंवा बत्तीस दात असतील तर असे लोक श्रीमंत आणि प्रतिष्ठित बनतात जर एखाद्या व्यक्तीला तीस दात असतील तर त्याला सुख आणि दुःखाचे मिश्र परिणाम मिळतात जर एखाद्या व्यक्तीला एकोणतीस दात असतील तर त्याला मानसिक छळ सहन करावा लागतो आणि कुटुंबापासून दूर जावे लागते असे लोक त्यांच्या कुटुंबापासून दूर राहून काम करतात चौथे म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला एकतीस दात असतील तर त्याची प्रगती खूप मंद असते परंतु त्याला अपेक्षित यश निश्चित मिळते एखाद्या व्यक्तीच्या हातात दात असणे म्हणजे काय हे जाणून घेऊया सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या लोकांच्या हातात दात असतात ते खूप बुद्धिमान असतात त्यांच्याकडे राजपूत मूर्ती शक्ती असते हे लोक त्यांच्या आयुष्यात खूप यशस्वी असतात त्यांचा स्वभाव खूप साधा आणि सहज असतो आणि ते परोपकारी असतात दुसरी म्हणजे ज्यांच्या हातात दात असतात ते मोकळ्या मनाचे असतात आणि ते बुद्धिमान असतात ते इतरांचे दुःख आणि वेदना सहजपणे जाणू शकतात त्यांचे बोलणे गोड असते आणि ते कधीही इतरांशी कठोर शब्दात बोलत नाहीत प्रदेशानुसार ज्या व्यक्तीच्या हातात हे असते तो दृढनिश्चयी असतो आणि तो प्रत्येक काम पूर्ण समर्पण आणि कठोर परिश्रमाने करतो सामुद्रिक शास्त्रानुसार जर एखाद्या स्त्रीच्या समोर हे धातू असेल तर ती विश्वासू आणि दयाळू मानली जाते अशी स्त्री कधीही तिच्या जोडीदाराची फसवणूक करत नाही ती आयुष्यभर त्याच्यासोबत राहते दातांमध्ये अंतर असलेली पहिली स्त्री खूप भावनिक मानली जाते तिला फसवणूक खोटेपणा डोंगीपणा यांसारख्या गोष्टी आवडत नाही लोक त्यांच्या चांगल्या सुरुवातीचा फायदा घेतात परंतु त्यामुळे त्यांना खूप वेदना होतात आणि ते कधीही इतरांना हे सांगू शकत नाहीत सामुद्रिक शास्त्रानुसार दातांमध्ये अंतर असलेली महिला ही लग्नासाठी सर्वात चांगले मानली जाते तिच्याशी लग्न करणारे पुरुष नेहमीच आनंदी आणि समृद्ध जीवन जगतात दातांमध्ये अंतर असलेले लोक पैशांसाठी जास्त लोभी नसतात ते कधीही इतरांना फसवण्याचा किंवा इतरांचे पैसे चोरण्याचा प्रयत्न करत नाहीत हे लोक कठोर परिश्रमातून जे काही मिळते त्यावर समाधानी राहतात आणि पैसे कमावण्यासाठी कोणतेही का वाईट काम करत नाहीत म्हणून अशा प्रकारे सामुद्रिकशास्त्रात दातांमधील अंतरांचा अर्थ स्पष्ट केला आहे की जर तुमच्या दातांमध्ये अंतर असेल तर कमेंट करा सामुद्रिकशास्त्रानुसार दातांचे इतर लक्षणे व त्यांचे अर्थ नंबर एक संपूर्ण दात एका ओळीत सरळ असणे हे लक्षण शुभ मानले जाते असे लोक चतुर व्यवस्थित आणि नियोजनबद्ध जीवन जगतात त्यांना समाजात मान सन्मान मिळतो दो। नंबर दोन खूप मोठे किंवा उंच उभे असलेले दात हे लक्षण अशुभ मानले जाते असे लोक थोडे हड्डी उग्र स्वभावाचे आणि गरजेपेक्षा जास्त बोलणारे असतात त्यांना अनेकदा समाजात गैरसमजुतीचा सा सामना करावा लागतो नंबर तीन खालचे पुढचे दात वरच्या दातांपेक्षा पुढे असणे हे लक्षण अशुभ मानले जाते अशा व्यक्ती उर्मट आणि वेळोवेळी अहंकारही होऊ शकतात त्यांचे वैवाहिक जीवन काही वेळा संघर्षमय ठरते नंबर चार पारदर्शक किंवा अत्यंत पांढरे दात सौंदर्यदृष्ट्या हे आकर्षक मानले जाते पण सामुद्रिकशास्त्रात याचा अर्थ असा की त्या व्यक्तीचा आरोग्य थोडे कमजोर असू शकते असे लोक संवेदनशील असतात नंबर पाच दातांमध्ये फार कमी किंवा अगदीच नसलेले अंतर हे अशुभ मानले जाते असे लोक मनात खूप विचार बाळगतात पण निर्णय घेण्यास वेळ लावतात त्यांच्या मनात कायम द्विधा स्थिती असते नंबर सहा दातांमध्ये विशेष खुणा किंवा चिरा असणे हे लक्षण विशेषत्वाने विचारात घेतले जाते दातांवर एखादी खडीसारखी टिपक्यांची खोन किंवा नैसर्गिक चिर असल्यास आस। ती व्यक्ती आध्यात्मिक किंवा विषयांमध्ये रस घेणारी असते दातांमधील अंतराचा विशिष्ट अर्थ हे संकेत देतात की व्यक्ती स्वतंत्र विचारांचे मोकळ्या मनाचे आणि अनेक वेळा कलात्मक प्रवृत्तीचे असतात हे लोक खर्ची कस नसतात पण कधी कधी पैसे साठवण्याचे कौशल्य कमी असते त्यांना सहानुभूतीची भावना असते सामुद्रिक शास्त्रातील काही महत्त्वाची लक्षणे स्त्री व पुरु पुरुष दोघांसाठी नंबर एक डोक्याचे आणि कपाळाचे लक्षणे रुंद कपाळ अत्यंत बुद्धिमान संयमी आणि दूरदृष्टी असलेली व्यक्ती लहान कपाळ अशांत मन जलद निर्णय घेणारी पण चुकण्याची शक्यता अधिक कपाळावर तीळ आणि खुणा राजयोग किंवा अचानक लाभाचे संकेत विशेषतः मध्यभागी असलेला तीळ नंबर दोन डोळ्यांची लक्षणे मोठे स्पष्ट डोळे भावनाशील दयाळू आणि सौंदर्यप्रिय स्वभाव छोटे बारीक डोळे चतुर गुप्त ठेवणारा संशयी स्वभाव नेहमी पाणवलेले डोळे अतिशय भावनिक आणि सहानुभूतीशील नंबर तीन नाकाचे लक्षणे सुडौल व थोडे उंच नाक सन्मानीय आत्मविश्वासी प्रतिष्ठित जीवन फार मोठे नाक थोडे अहंकारी पण मेहनती नाकावर तीळ भाग्यशाली आणि प्रसिद्ध होण्याचे योग नंबर चार ओठांचे लक्षणे गुलाबी आणि सममिती असलेले ओठ गोड बोलणारे कलेत रुची आणणारे अतिशय पातळ ओठ थोडेसे कठोर बोलणारे पण प्रामाणिक ओठांवर तीळ हे लोक वक्तृत्वात पटाईत असतात आणि त्यांच्या बोलण्यात प्रभाव असतो नंबर पाच हातांची लक्षणे ज्या हातात भागीरेषा स्पष्ट आहेत अशा व्यक्तीला आयुष्यात अनेक संधी मिळतात हाताच्या मध्यभागी चौरस चिन्ह संरक्षण सुरक्षितता आणि यश दर्शवते एम चिन्ह स्पष्ट दिसणे मन मेन माऊंड अत्यंत यशस्वी उत्तम निर्णायक क्षमता असलेली व्यक्ती नंबर सहा पायांची लक्षणे समशेराकृती पायाचे तळवे राजयोग संपत्ती प्रवासयोग पायात तीळ जर पायाच्या अंगठ्यावर किंवा तळव्यावर तीळ असेल तर अशा व्यक्तीचे विवाह हो जीवन शुभ अस होते स्त्रीच्या शरीरावरील शुभ लक्षणे सामुद्रिक शास्त्रानुसार लक्षण आणि अर्थ डाव्या स्थानावर तीळ पतीला प्रेम देणारी सुसंस्कृत उजव्या पायाच्या तळव्यावर तीळ प्रवास योग परदेशस्थ जीवन गालावर तिळ अत्यंत आकर्षक आणि प्रिय व्यक्ती नाकावर हलकी वक्रता राजस वागणूक स्वतःवर प्रेम करणारी पुरुषाच्या शरीरावरील शुभ लक्षणे लक्षण आणि अर्थ छाती रुंद व सरसडीत शूर कर्तबगार कुटुंबवत्सल खांदे सम आणि उंच नेतृत्व गुण समाजात मान डाव्या काळामागे तिळ अचानक लाभ किंवा गुप्तधन पायाचे पोटे एकमेकांना लागलेली एकनिष्ठ कुटुंबप्रिय विशेष माहिती तिळाचे स्थान आणि त्यांचे अर्थ तिळाचे स्थान आणि अर्थ कपाळावर भाग्यशाली आणि विद्वान उजव्या गालावर आकर्षक आणि यश डाव्या खांद्यावर धैर्य निर्णयक्षम नाभीवर धनलाभ आणि श्रीमंती व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या ग्लो मराठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका